संत तुकाराम महाराजांनी चालू केला, त्या गोंधळाला एकही माणूस नव्हतं.
हा.
नरके साहेब ओळखीत आहे महाराष्ट्र नव्हे पण राज्यात, ज्या राज्यात मिशाचा आकडा आहे असा एक फकडा आहे. नाद करायचा नाही. आणि मी अभिनंदन करतो की असं सोयीरपण होण्याला मी अख्खं आयुष्य माझी सातवी पिढी जागरणाची, पण असा फकडाच कुठं मिळाला नाही. आणि त्यांचा मित्र एकच फकडा आहे, करण दिला डोकले पाटील. अरे फकडा नाही पण मिशीचा आकडा आहे, म्हणूनच त्याला किंमत आहे. महाराष्ट्राच्या राजाच्या वतीनं आणि आमच्या सगळ्या कलावंताच्या वतीनं मी महाराष्ट्र अध्यक्ष आणि माझ्या संघटनेच्या वतीनं या महाराजांचं करतो, धन्यवाद देतो. पण आता ऐका, संत तुकाराम महाराजांनी गोंधळ चालू केला, त्या गोंधळाला एकही माणूस नव्हतं. पण नरके महाराज तुमचं अभिनंदन करतो, मी अभिनंदन करतो की मला पण असा मित्र मिळालाच नाही. माझा दादी असा आहे की ज्याचं नाव लुकित आहे. अहो प्राध्यापक, ही डिग्री कोणाला आहे? इकडं पोरांचं बघायचं आणि इकडं आचारी काम करायचं म्हणजे जोक नाही. आणि कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी एवढं मोठं योगदान, जीवनाचा पर्याय केला नाही, जीवनाचं स्वतःच्या जीवनाचं बघितलं नाही, आणि एवढं मोठं अन्नदान करणारा माणूस हे जगाच्या पलीकडे पहिली नोंद तुमच्या नरके सरांचं टाळ्याच्या गजरात स्वागत. ते जाऊ द्या, पण माझ्या स्वयंपाकाचं टोपी सुद्धा माझ्या जागरणात स्वयंपाक केला दाजीनं, पण टोपी सुद्धा घालून घेतली नाही माझ्या हाताने. असा पुण्यवान माणूस जगातच नसेल. आणि म्हणून गोंधळाला सुरुवात करायची, फक्त प्रेम असावं. आणि या ठिकाणी आमच्या लय जिवाळ्याचा मित्र, लय बचपनीचा मित्र आहे, ज्यांनी आम्ही लावायचं नाही त्यांना अण्णा, मी तिकडे येणार आहे. हे जिवाळ्याचं माझा दोस्त आहे, लंगोटी मित्र लहानपणची. चिकलठाणवाडीमध्ये मी एक एक महिना दोन दोन महिने राहायचो. येस. आणि म्हणून त्यांनी या मालिकेमध्ये, या वेब सिरीजमध्ये मोठं काम केलं. महाराजांनी वाळवंटात गोंधळ चालू केला, त्याला माणूस नव्हतं. मग महाराजांनी गोंधळ ऐकण्यासाठी आमंत्रण कोणाला दिलं ऐकायला? आता चित्त देऊन ऐका. आता एक एक विठाबाईन माझ्या पंढरीची आई,
एक एक विठाबाईन माझ्या पंढरीची आई,
एक एक विठाबाईन माझ्या पंढरीची आई,
एक एक विठाबाई माझ्या पंढरीची आई.
तुझ्या मांडीला गोंधळ ग वाजला संबळ, मांडीला गोंधळ ग वाजला संबळ.
तुझ्या मांडीला गोंधळ वाजला संबळ, तुझ्या मांडीला गोंधळ वाजला संबळ.
मांडीला गोंधळ ग वाजला संबळ, मांडीला गोंधळ ग वाजला संबळ.
तुझ्या मांडीला गोंधळ वाजला संबळ, तुझ्या.